नमस्कार मित्रांनो, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला माहितीच आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा लोकांची मुलाखत घेतो जे समाजामध्ये राहून समाजामध्ये आपण समाजाचं देणं लागतो या उद्देशाने जगतात, झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात. अशीच ज्यांनी वेगळी ओळख निर्माण केलेली ते असे आमचे सीमाताई. आणि ह्या सीमाताई ज्या आहेत यांचं वृद्ध आणि निराधार लोकांसाठीचं जे आश्रम आहे ते पुण्यातल्या बिबवेवाडी परिसरामध्ये आहे. तर आज आपण आज मा एकवीस तारीख आहे, माझा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या टायमाला सीमा काशीकर ताई यांच्या वृद्धाश्रममध्ये आज हा वाढदिवस साजरा करण्याचं माझं भाग्य, मधुतारा फाउंडेशनचं भाग्य आहे की आज आपण इथं साजरा करतो. यासाठी आपल्या पुणे शहराच्या उपाध्यक्षा ताई आहेत, ताई सोनवणे.
नमस्कार.
पुणे शहराच्या अध्य महिला अध्यक्षा आपल्या शारदाताई शेंडकर आहेत.
नमस्कार.
त्याच्यानंतर आपल्या मधुतारा फाउंडेशनच्या कार्यकर्त्या ज्या आहेत ह्या रंजनाताई आहेत. मधुतारा फाउंडेशनचे युवा आमचे ओंकार दादा आहेत. त्याच्यानंतर मधुतारा फाउंडेशनचे आमचे जे कलाकार मंडळीमध्ये जे आहेत तर त्यांचे जे अध्यक्ष आहेत आमचे म्हणजे सांस्कृतिक विभागाचे मधुताराचे हे अविनाशजी पवार साहेब आहेत. तर असं आज सगळं योग जुळून आलं आहे आणि त्या माध्यमातून आपण आज ताईंचं जे कार्य आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर ताई, सर्वप्रथम मधुतारा फाउंडेशनच्या वतीने मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण यूट्यूब चॅनलला मुलाखत देत आहे.
धन्यवाद.
आपलं जे आजी आजोबांचं सांभाळ करण्याचं जे कार्य आहे हे कधीपासून सुरू केलं आपण?
आता गेली तेवीस वर्षे मी हे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रम हे चालवते. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला एक दोन जणांनी सुरुवात केली, दोन जणांपासून. त्याच्यानंतर मग ते हळूहळू हळू वाढत गेलं. तर आत्ता माझ्याकडे एक वीस वीस बावीस जणं आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ बरेच जणं अनाथ आहेत, काही असे कमी पैसे भरून राहणारे आहेत, काही व्यवस्थित चांगल्या घरातले आहेत, काही बेड पेशंट आहेत. तर त्यांचं सेवा शुश्रूषा, खाणं पिणं ते सगळं आम्ही बघतो. त्यांच्या ज्या वेळा आहेत त्या वेळा सांभाळणं, त्यांना वेळेवरती औषधं देणं, जे काही त्यांच्यासाठी काहीतरी एंटरटेनमेंट, त्यांच्यासाठी म्हणजे ऑर्केस्ट्रा अरेंज करणं किंवा त्यांना टी व्ही, त्यांच्याबरोबर पत्ते खेळणं, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं किंवा त्यांना जर कशाची कमतरता वाटत असेल की त्या गोष्टी करून दाखवणं, म्हणजे त्यांना आता गोष्टी ऐकवणं किंवा मग असं काही कुठंतरी थोडंसं असं फिरायला नेणं वगैरे, जे व्यवस्थित आहे, चालू फिरू शकतात अशा लोकांना. परत आता दिवाळीचा सण आहे, तो दिवाळीमध्ये कसं आहे की घरगुती पदार्थ खावे म्हणून आम्ही इथंच सगळे पदार्थ बनवून एक त्यांची एक घरगुती मजा या प्रकारे करत असतो. सगळे बारीक बाकीचे सण पण असे पारंपरिक पद्धतीने त्यांच्याबरोबर स साजरे करतो. आणि आत्तापर्यंत आम्ही दोन तीन ठिकाणी जागा बदलली.
म्हणजे असं हे मी भाडेतत्वावर चालवते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जागा आम्हाला बदलावी लागते. आणि आत्तापर्यंत जवळजवळ अठ्ठ्याऐंशी लोकांना, अनाथ लोकांना आम्ही सांभाळले. त्यांना त्यांच्याकडनं एकही रुपये न घेता शेवटपर्यंत त्यांचं अंतिम संस्कारपर्यंत आम्ही सगळं केलेलं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त पुन्हा आणखीन कुत्री, मांजरी जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांना खायला घालणं, त्यांना जर काही रस्त्यात असं एखादा कुत्रा वगैरे असा आजारी दिसला तर त्याला घेऊन येऊन त्याला दवाखान्यात नेऊन वगैरे त्याला व्यवस्थित करणं, घरी आणायचं, त्याला खायला प्यायला घालायचं, तो व्यवस्थित झाला की पुन्हा सोडून द्यायचं. असं सगळं म्हणजे आजी आजोबांच्या बरोबर आम्ही त्यांचंही हे करतो की जेणेकरून की हेच पुण्याचं काम आहे आणि हेच आमचे आई वडील आहेत, हेच आमचे सगळे आहेत.
हेच पुण्याचं काम मोठं आहे.
एक स्वामींनी आम्हाला हे सगळं करण्यासाठीच आम्हाला पाठवलेलं आहे.
स्वामींनी हेच करायला सांगितलंय तुम्हाला.
स्वामींनीच आम्हाला हे करण्याचे आशीर्वाद दिलेले आहेत, साक्षात्कार दिलेला आहे. आत्तापर्यंत बऱ्याच ह्या गोष्टीतनं स्वामींचा साक्षात्कार आम्हाला झालेला आहे. आणि आज न नितीन सरांच्या वाढदिवसामुळं ती सगळ्यांची भेट झाली. आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे मला आवर्जून वाटत होतं की आमच्या वृद्धाश्रमात त्यांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा, म्हणून मुद्दामून त्यांना विनंती केली की आमच्या आश्रमात येऊन त्यांनी वाढदिवस साजरा करावा. दिवाळी पण आहे, दिवाळीचा सणही होईल आणि त्यांचा वाढदिवस होईल आणि एक सगळी पूर्ण फॅमिली म्हणजे ह्यांच्याबरोबर त्यांची आमची सगळी पूर्ण एक फॅमिली जोडली जाईल, या उद्देशाने आज वाढदिवसाला त्यांना आम्ही बोलवलं इथे.
तर मित्रांनो, असं सीमाताईंचं जे कार्य आहे, तर सीमाताई ह्या वयाने लहान जरी असल्या तरी जे आजी आजोबांचा सांभाळ करतात तर त्यांची आई बनून ते त्यांचा सांभाळ करतात. म्हणजे त्यांचं शुश्रूषापासून तर त्यांच्या जेवणापर्यंत, त्यांच्या गोळ्या, औषधं, डॉक्टर हे सगळं. तर ह्याच्यामध्ये जी मुलं कुठं बाहेर आहेत, पुण्याच्या बाहेर आहेत, म्हणजे आपल्या शहरापेक्षा बाहेर आहेत, तर अशी मुलं जी आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही आहे, तर ते सीमाताईंना विनंती करतात की आमच्या आईवडिलांना सांभाळा. सीमाताई ते सांभाळतात. त्याच्यानंतर रस्त्यावरती जे निराधार लोक आहेत की ज्यांना लोक बघून असे निघून जातात, न बघितल्यावानी करतात, पण सीमाताई त्यांना उचलून आपल्या आश्रममध्ये आणतात. तर हे जे परमेश्वर असतो ना, हा मंदिरामध्ये नसतो, ह्यांच्यामध्ये असतो. तर ह्या माणसातल्या देवाला एकदा येऊन भेटा. ह्यांच्यासाठी तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी आर्थिक स्वरूपात, धान्य स्वरूपात, कपड्या स्वरूपात हे मदत करा. हे मधुतारा फाउंडेशनच्या वतीने मी तुम्हाला विनं विनंती करतो, नम्र विनंती करतो की तुम्ही एकदा आपल्या या आश्रमाला भेट द्या. या आश्रमाला भेट देण्यासाठी इथला संपूर्ण पत्ता आणि इथला फोन नंबर ताई सांगा.
श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रम, बिबवेवाडी, बकुळ हॉलच्या मागे आणि phone number nine zero double two nine seven four nine double one.
तर मित्रांनो, ह्या असं सीमाताईंचं कार्य आहे. तर ह्या कार्याला आज आमच्या मधुतारा फाउंडेशनची सगळी टीम आज इथं आली. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. स्वामी समर्थांचे आभार किती मानावे तेवढे थोडेच आहे, कारण करता करविता परमेश्वर आहे, आपण फक्त नाम मात्र आहोत. तर मधुतारा फाउंडेशन राज्यभर जे काम करतं दिव्यांगांसाठी, निराधारांसाठी, अनाथांसाठी, शिक्षणासाठी, रोजगारासाठी, रुग्णांसाठी, तर हे एकमेकांच्या सोबत राहूनच करतं. आणि ज्यावेळेस एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, त्यावेळेस हे शरीर आहे नाशवंत, पण कार्य राहते अनंत. ह्या अनंत कार्याची प्रचिती त्या माध्यमातून येते. आणि असाच आज योग जुळून आला आहे आणि या योगाचे आपणही साक्षीदार बनावे म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आम्ही पोहोचवत आहोत. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत हा व्हिडिओ प- पाठवून द्या. त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रमला भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.